Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेसाठी OBC महिला आरक्षण पडलं आणि अनेक इच्छुक उमेदवारांची संधी हुकली. पण खऱ्या अर्थानं karjat शहराला दिशा देणारा चेहरा, ज्यानं आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून विकासाची मुहूर्तमेढ कर्जतमध्ये रोवली, त्या चेहऱ्याला नगराध्यक्ष पदापासून दूर राहावं लागलं. स्वीकृत नगरसेवक असूनही संकेत भासे यांचं काम जुन्या जाणत्या आणि अनुभवी माजी नगरसेवकांना सुद्धा लाजवणारं आहे. उच्च शिक्षित तरुण, ज्यानं समाजकारणातून शहराच्या विकासासाठी राजकारणात झेप घेतली, त्या संकेत भासेंना लोकांनी नगराध्यक्ष मानलेलंच आहे. कारण पदापेक्षा जास्त जबाबदारीनं आणि तितकीच मोठी कामं करत नक्की विकास म्हणजे काय हे संकेत भासे यांनी प्रत्यक्षात उतरवलं. शहराची स्वच्छता, ते सुद्धा सफाई कर्मचाऱ्यांसोबत स्वतः रस्त्यावर उतरून, उल्हास नदीचं संवर्धन आणि उल्हास नदीची सफाई, रस्त्यांवरचे खड्डे भरणं, दहिवलीमध्ये सर्व सुविधायुक्त ड्रीम रोड बनवणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जतच्या भविष्याचा विचार करून आमदार Mahendra Thorve यांच्या माध्यमातून सुरू असणारी 57 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना. नगरपालिकेची शववाहिनी असो की लोकांच्या समस्यांचा कितीही मोठा डोंगर, शहरातल्या स्मशानभूमी, तरुणांसाठी जिम उभारणं, शालेय विद्यार्थ्यांना मोफत दाखले वाटप, कित्येक मोठी मोठी महाआरोग्य शिबिरं यासारख्या शेकडो कामांमध्ये संकेत भासे हे महत्त्वपूर्ण ठरतात. karjat नगरपालिकेच्या माध्यमातून शहरातल्या प्रत्येक कोपऱ्यात असणारी समस्या सोडवण्यासाठी संकेत भासे यांचं काम मोलाचं आहे. पण सध्या तरी त्यांनी नाममात्र पदासाठी नगरसेवक पदाकडे पावलं वळवलेली आहेत. तसंही पदाची लालसा नसताना निव्वळ लोकांच्या आग्रहाखातर संकेत भासे हे निवडणुकीच्या रिंगणात दिसतील. बाकी संकेत भासे हे एका प्रभागातून निवडून आले तरी संकेत भासे हे शहरात काय करू शकतात हे जग जाहीर आहे. पदामुळे लोकांची सेवा करण्याची संधी मिळते असा ठाम निर्धार करत संकेत भासे हे त्यांच्या होम ग्राउंडमधून म्हणजेच वॉर्ड नंबर 2 मधून बलाढ्य उमेदवार असतील अशा चर्चा नाक्या नाक्यावर रंगल्यात. संकेत भासेंसारखा बलाढ्य उमेदवार समोर असताना वॉर्ड नंबर 2चे नगरसेवक त्यांना डिक्लेअर करून टाकायचं की निवडणुका घ्यायच्या अशा सुद्धा मजेशीर चर्चा सगळीकडेच रंगल्यात. संकेत भासे स्वतः उमेदवार असताना समोर कोण उभं राहतंय हे बघणं महत्त्वाचं ठरेल. आता विरोधक होणार दिसेनासे, कारण वॉर्ड नंबर 2 मधून स्वतः संकेत भासे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.